आणि हातगाडीवर बसलेले ते अरुण मोरे दादा यांना एस टीने धडक दिली, सरकारी दवाखान्यात नेलं, उपचारांती त्यांचं देहांत झालं. हा पावरा भाऊ इथून जात होता, खाली कोसळला, पंचवीस फूट खोल. साधं कठडं सुद्धा या निर्लज्ज प्रशासनाने व्यवस्थेने बसवलेले नाही. आणि आपण गावकरी अतिशय सहनशीलतेने हे सगळं सहन करतो आहोत, परंतु औदार्याला मर्यादा असते. प्रशासनाला लोकशाहीच्या मार्गातून
हे सगळे कारण मी सांगतो, काही नसतं हे. हा, हे जर चांगला अधिकारी असला ना तर पाच मिनिटामध्ये सगळे प्रश्न सुटत असतात. कोणी काही या रस्त्याच्या कामामध्ये कोणी अडथळा आणणार नाही.
नाही, आता आम्ही काय पुढच्या पंधरा दिवसात तो पूर्ण युद्ध पातळीवर काम कोणाच्या जमिनीत येतं सांगा साहेब.
कोणी अडथळा आणला सांगा बरं भूसंपादनामध्ये, कोणी अडवलं भूसंपादनामध्ये? सगळे तयार आहेत सहकार्य करायला. तुम्ही अवॉर्ड बॅनर हे दुसऱ्यांना शिकवा. हे जे ज्याला समजत नाही त्याला सांगा. हे सगळे चुकीचे कारण आहे.
अहो साहेब, कोणी जर सांगले काम ते सांगा.
अहो साहेब, तुमचा तो सुपरवायझर
अरे हा इतका मोठा महत्वाचा राज्य मार्ग आहे, याच्यावर असं चालतं तर मग हे कसं काय? लोक वापस जवळचा पूल, हे काय चालू आहे तमाशे सगळे? अरे पण हा रस्ता बंद पडतो म्हणजे शरम वाटली पाहिजे, जीव दिला पाहिजे आपण. आपण जिवंत नाही राहिला पाहिजे जर हा रस्ता बंद पडत असेल तर. ही लायकी आहे आपली.
एक एक आपला तो तुमचा इतके दिवस कुठे गेले होते? सर, आपला जो संबंधित जो सुपरवायझर आहे कॉन्ट्रॅक्टरचा रमेश रमेश त्याला मी फोन लावला. तो म्हणला, सर हे काम तुम्ही केव्हा सुरू करणार? आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, एक वर्ष झालं, एक महिना झाला म्हणलं. तुमच्या निवेदनाने मला काही फरक पडत नाही, तुम्ही असे हजारो निवेदन द्या म्हणतो.
अत्यंत गंभीर दुखापत झाली आणि जागीच तिचा मृत्यू झाला. छत्रपती शिवरायांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक दिनानिमित्त विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव या ठिकाणी साहित्य संमेलन होणार होतं आणि त्या साहित्य संमेलनात स्वरचित बालकविता बालशिवबा ही सादर करणार होती, परंतु दुर्दैवाने तिथं पोहोचण्यापूर्वीच काळाने झडप घातली.
त्या सर्व लोकांनी या भावना, जो ज्या मा ज्या घरातली ती मुलगी वारली त्या बापाला बोलावं लागतंय. इतकं दुर्भाग्य या लोकशाहीमध्ये. मला तरी असं वाटतं की हा पहिला वेळ, पहिली वेळ की आपल्याच घरचं मुलं मरेल तिला आपण वाचा फोडतोय. किती दुर्लज, म्हणजे इतकं निर्लज्ज सरकार किंवा निर्लज्ज शासन याच्यापेक्षा कोणीच नाही आहे. इतके निगरगट्टे लोक झाले की हा प्रश्न भिजत पडतोच का? कुठलाच प्रश्न मार्गी लागत नाही. काय ताकद आहे तुमची? तुमची ताकद याच्यात बोटं घाल, त्याच्यात बोटं घाल, येले वड तेले वड, याच्यापेक्षा तुम्ही काहीच करू शकत नाही. मी तर बोलतो राजकीय ताकद आहे ना जामनेरच्या पुढे नाही आमची गावची. जामनेरच्या पुढे राजकीय ताकद नाहीच आहे, ती संपलेली आहे. त्या मर्यादाही संपलेल्या आहे, त्या सगळ्या घेऊन येणं लावल्या आहे आणि सर्व नुसते.
राहिले आहेत तरी मी ते आज दिनांकापासून तीस दिवसाच्या आत पूर्ण करून रस्ता वाहतुकीस सुरळीत करण्यात येईल, मी असे आपणास याद्वारे आश्वासन.